आज धाराशिव या ठिकाणी निकालाची प्रतीक्षा होत आहे. आतापर्यंत किती जणाला मतदान किती भेटलेलं आहे? आता ठाकरे काय उद्धव ठाकरे गटाचे काय कार्यकर्ते आहेत त्यांना विचारत, सर किती टक्के मतदान झाले आतापर्यंत, काउंटिंग किती झाले?
आता काउंटिंग कैलास प- दादाला सध्या ऐंशी हजार किती ब्याऐंशी हजाराची सध्या कैलास दादाला लीड आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस ते सव्वीस हजारांना कैलास पाटील निवडून येतील हे आमचा ठाम विश्वास आहे. आणि तळागाळातल्या कार्यकर्ते पस्तूर पोचलेला आमदार असल्यामुळं आणि सर्वसाधारण माणसाचा संपर्क असल्यामुळं आणि काम करण्याची पद्धत त्यांची प्रत्येक माणसाला आपलंसं करून आणि काम विश्वासानं करून देणे हे त्यांचा मूळ कामाचा मंत्र आहे. त्यामुळे त्यांना देवेंद्र फडणवीस जरी उभा केले असते तरी इथं कैलास पाटीलच निवडून येणार.
आता त्यांच्यामुळे मोठं लट आव्हान दिलेलं होतं तर त्याला डवलून तेवढे मतदान घेतले त्यांनी.
देवेंद्र फडणवीस एक महत्वाची गोष्ट आहे, मोदी सरकारची खोटी आश्वासनं. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याच्या सोयाबीनीला भाव नसलेला पॅटर्न. आम्ही प्रचार करताना ही जी शेतकऱ्याच्या विरोधातलं जे सरकारचं धोरण आहे ती धोरण पटवून देण्यासाठी आमच्या धाराशिव तालुका आणि कळंब तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी अगदी व्यवस्थितरित्या प्रचार केल्यामुळं ही कैलासदादाचं यश आहे. आणि कैलासदादाने आमदार म्हणून जे गेल्या पाच वर्षात काम केलंय त्या कामाची पावती म्हणून सरकार नसताना माझ्यासारख्या पळसप सारख्या गावात सरकार नसताना एक कोटी रुपयाची कामं कैलासदादांनी आमच्या पळसप गावासाठी दिली. असे प्रत्येक ह्या ता- धाराशिव तालुका आणि कळंब तालुका असं एकही गाव नाही की त्यांनी तिथं छोटं मोठं काम केलेलं नाही. असं एकही गाव नाही कळंब आणि धाराशिव मतदारसंघात. त्यामुळं लोकाचा जिव्हाळा असल्यामुळं आणि उद्धव साहेबावर प्रेम करणारा हा मतदार आहे. माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेच्या ठाकरे साहेबाच्या विचाराचा हा धाराशिव जिल्हा असल्यामुळं आपल्याला या पुढच्याही लोकल निवडणुका असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल,
आता महार आता महाराष्ट्रामध्ये आपल्या जागा किती येतील टोटल?
महाराष्ट्रामध्ये आता ती काय मी माहिती घेतलेली नाही. आम्ही हिकडल्या कैलासदादाच्याच रिडिंग कट बघत असल्यामुळं तिकडली काय माहिती घेतलेली नाही.
आपलं काय मत आहे? आपण बोलू शकता का कोणी? आपलं काय मत आहे?
<clears throat> कैलास दादा पाटिल ये जो है आम जनता साथ जुड़े हुए नेता है और इन्होंने गए साल भी, गए जो पाँच साल जो काम किया, उसका आप जो है उनको फल मिला हुआ है. और दूसरी खास बात ये बताऊं आपको कि ये निष्ठावंत नेता है. इसने गद्दारी नहीं की, इसने वफादारी की, इसलिए उस्मानाबाद की जनता ने जो है उनको इतने भारी मतों से चुन के दिया. हमारा ऐसा अंदाज है कि क...
सर्व धर्म समभाव.
हाँ, सर सर सर्व जमात, सब हर हर समाज ने तो इसको चुन के दिया ना पाटिल साहब को. हाँ, ये जो जनता है, ये जनता जो है तो उस्मानाबाद शहर की एकदम समझदार जनता है, जो कि महाविकास आघाड़ी को चुन के देने का काम करी हुई है. और इसी के साथ मैं तुम्हारे को ये बोलना चाहता हूँ कि कम से कम दादा पचास हजार के आगे से लीड से चुन के आएंगे.
महाराष्ट्र में कौन सा सरकार बनेगा?
अब महाराष्ट्र में अभी तो चालू है, अभी अभी आप दो से तीन बजे के बाद.
आप अपना धाराशिव से देख के और दूसरे जिले में आपने धाराशिव में कितने कैंडिडेट आने वाले हैं अपने?
हमारे धाराशिव उसमें कम से कम तीन कैंडिडेट आने वाले हैं.
अच्छा,
तीन आहे का? तीन.
तीन कैंडिडेट आएंगे.
ओके.